श्री स्वामी समर्थांना दररोज प्रार्थना करताना असे म्हणायचे की आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर the less. राहिलेले आयुष्य देखील तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान व आनंद समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे. तुझी आठवण सतत होऊ दे. मनाचा परिणाम शरीरावर होतो, म्हणून मनात नेहमीच चांगले विचार येऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल. मी तुझी सेवा उपासना करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी तूच घे. माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुझ्या आशीर्वादाने नाश होवोत, हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ चरणारविंदार्पणमस्तु.